गावाचं नाव काय? गावाचं नाव, गावाचं पुढं पुढं गावाचं नाव. जवळा या गावामध्ये संघर्षोद्धे मनोज दादा जरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि याच मार्गे आपण लातूरकडे रवाना होतो आहे. जवळा या गावामध्ये मनोज दादा जरांगे पाटील पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताचं लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी घेतोय. लातूरकडे रवाना होतानाची दृश्य आणि सर्व हे छोट्याशा गावातली गावकरी मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पाहतोय, लेकरांना बाप खांद्यावरती घेतो आहे आणि सांगतो आहे की पाटील म्हणजे पाहण्यासाठी सर्व ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. एवढं प्रेम समाज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती करतोय आणि समाजाचं प्रेम या ठिकाणी जवळा या गावामध्ये आपण पाहतो आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत आणि पाटलांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला हा सर्व गावकरी मंडळी आपल्याला पाहायला मिळत आहेत. जवळा या गावामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं हा आपला बांधव रस्त्यावरती येतोय आणि दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय? लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत हा फुटेज पोहोचू द्या. परभणी जिल्ह्यामध्ये जंगी स्वागत दादांचं होतोय. दादा ज्या मार्गे जात आहेत त्या मार्गे दादांचं स्वागत झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. जवळा या मार्गे आपण सध्या जर बघितलं तर लातूर कडे रवाना होतो आहोत. ताडकळस, पिंगळी, काळेधानोरा, जवळा अशा फरकांडा या गावांमध्ये दादांचं जंगी स्वागत झालेलं आहे.